तर नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना न्यू अपडेट आलेले आहे. एप्रिलचा हप्ता कधी पडणार आहे, किती तारखेला पडणार आहे, सर्व माहिती आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहिणींना अशीच माहिती मिळत जाते.
परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं 3000 रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न 2,50,000च्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. 100 रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, 5 वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय.
आणि सर्व बहिणींना 10वा हप्ता मिळणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि 20 जिल्ह्याची यादी फायनल झालेली आहे. 1 कोटी 35 लाख अर्ज छाननीमध्ये मंजूर झालेले आहेत. लाडक्या ताईंनो, लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये एप्रिलच्या 2 तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाडक्या ताईंनो, एक वेळेस आपल्या Technical Appa यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे जे काही अपडेट आलेले असेल ते आपण सर्वात आधी आपल्या पेजला अपलोड करत असतो. धन्यवाद.